वकिलांनी समाजहितासाठी राजकारणात येण्यास हरकत नाही, उज्वल निकम. सांगलीच्या वकिलांनी दिल्या शुभेच्छा. वकिलांनी पीडित व्यक्तीला न्याय मिळवून दिलाच पाहिजे, त्यासोबतच राजकीय क्षेत्रात जाऊन लोकहिताचे निर्णय घेण्यासाठी कायदेमंडळाला मदत केली पाहिजे, असे मत नवनियुक्त खासदार उज्वल निकम यांनी सत्कार प्रसंगी व्यक्त केले. राज्याचे विशेष सरकारी वकील पद्मश्री उज्वल निकम यांची राज्यसभेवर खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि त्याबद्दल SANGLI जिल्हा सरकारी वकील कार्यालयातर्फे मुंबई येथील उज्वल निकम यांच्या निवासस्थानी जाऊन सत्कार केला. SANGLI येथे होणाऱ्या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबाबत विनंती केली. सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की इतर खटल्यासोबतच SANGLI येथील नावाजलेल्या अमृता देशपांडे, रितेश देवतळे, अनिकेत कोथळे आदी खून खटल्यातील माझ्या कामकाजाचा उपयोग खासदार म्हणून माझी नियुक्ती होताना मला चांगलाच झालाय. सांगलीचे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांच्या हस्ते निकम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ advocate Sudatt Patil, advocate Pramod Sutar, advocate Farooq Mujawar, advocate Shivaji Salunkhe, advocate Seema Sutar आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.